गुंजजवळ भाविकांचे वाहनाचा अपघात, एकाचा मृत्यू, सहा जण गंभीर जखमी. पुसद माहूर रोडवर गुंजपासून जवळ असलेल्या हिवरदरी फाट्याजवळ भाविकांचे वाहनाचा अपघात झाल्याने यात एका युवतीचा मृत्यू झाला तर सहा जण गंभीर जखमी झाले. ही घटना रविवारी पहाटे पाच वाजताच्या दरम्यान घडली. साक्षी भागवत वंजारी वय सोळा असे मृत युवतीचे नाव आहे. तर विकास सुनील इंगळे वय सव्वीस, ममता सुनील इंगळे वय तेवीस राहणार बोदवड जिल्हा जळगाव, सुनीता अशोक परखड वय पचपन राहणार भोयखेडा, सुरेश नारायण कोळी वय चौवेचाळीस, नीता सुरेश कोळी, सागर कोळी राहणार बोदवड जिल्हा जळगाव अशी जखमींची नावे आहे. जळगाव जिल्ह्यातील भाविक कार क्रमांक एम एच एकोणचाळीस जे चौऱ्याहत्तर शून्य सहाने दर्शनासाठी माहूरला जात होते. हिवरदरी फाट्याजवळ चालकाला झोपेची डुलकी आल्याने वाहनावरील नियंत्रण सुटले. वाहन सात फूट नालीतून उचलून इलेक्ट्रिक पोलवर जाऊन धडकले. सदर अपघातात एका युवतीचा जागीच मृत्यू झाला तर सहा जण गंभीर जखमी झाले. सकाळी शेतात जाणाऱ्या शेतकऱ्यांना अपघात झाल्याचे दिसतात जखमींना उपचारासाठी माहूर व पुसद येथे पाठविण्यात आले.